दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमची ओळख द्या ना.
माझं नाव विकास हरचंद बवरे. मी राहणार सागरवाडी, तालुका जिल्हा जालना, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
अ, लखन अ, काय नियोजन घडला काय?
लखन काय नियोजन झालं, आता आपल्या आकाश भाऊकडे उतरलो. इकडे साताऱ्याला होतो. परवा दिवशी एक नंबर केला याला साताऱ्याला. कराड याच्याजवळ काय गाव, ओगलेवाडीच्या पुढं गाव होता काहीतरी म्हणून, कडेगाव, तालुका सांगली, आमडापूर म्हणून.
हां हां हां. मग तिथनंच अ, इथे आले का डायरेक्ट?
एक तिथून इथं आलो, एक दिवस आराम केला. काल आलतो इथं पाच वाजता.
कसा वाटला इथवरचं वातावरण काय?
चांगलं आहे वातावरण, थोडं दमट वातावरण आहे थोडंसं, एकाएकी शूट होत नाही आता.
अ, लखनविषयी तुमचा काय मत सांगाल?
लखन काय आता लखन आहे, त्याला बिनजोडला इच्छा होती भरपूर लोकांची, बिनजोडला एकदा पण. तर शेटकडे याच्या पहिले पण आणतोय, आलो होतो एकदा.
हा, एक वेळ मागे पण ना.
हो, तर डबल आलो, शेटनं फोन केला मग डबल आलो बैल घेऊन शेटकडं.
अ, तुम्हाला काय आठवतंय का कधी म्हणजे लखन अ, साताऱ्याला कधी पळायला सगळ्यात पहिले, काय आठवतंय का?
हो, याला डायरेक्ट आम्ही पाच लाखाचं मैदान झालं होतं का फलटणचा, ते टाईम फर्स्ट टाईम होते आमची लखनची या भागात घाटावर.
हा काय?
ते डायरेक्ट फर्स्ट टाईम आलो आणि एक नंबर केला पाच लाख रुपयाचं. देवा आणि लखन म्हणून गाडी पळाली होती, एक नंबर गाडी पळाली होती.
हा हा हा. तेव्हा चर्चेचा विषय असा झाला ना का बाबा गाडी आले तरी कुठं नंबर करून गेले डायरेक्ट.
हां, म्हणून तेपर्यंत लखनला कोणीच ओळखत नव्हतं. देवाला तर ओळखत होते, देवा पहिले पुणेचाच होता, पण आमचा बैल ह्या भागात ओळखत नव्हते. आमच्या भागात तर भरपूर चर्चा केली आमच्या बैलानं. आमच्या भागातला तो सेकंदाचा बादशाह आहे. आमच्याकडे शंकरपट होता, त्याला सेकंदाचा बादशाह म्हणतात लखनला.
नक्कीच ना, एक जालना साईडला ना.
आणि संभाजीनगरचा आहे तो, करोडी, अं, मनोहर पाटील चव्हाण करोडी, सर्जेराव पाटील चव्हाण करोडी.
हा हा. अं, तुम्हाला काय वाटतं का लखन कोणत्या मैदानानंतर उजेडात आला?
लखन पलटणपासूनच उजाडत आला इकडं. म्हणजे हे सा हे फेऱ्याच्या खेळामध्ये पलटणपासून आला तो. आमच्याकडे कसं आहे, सिंगल गाडी पळते, तुमच्या इकडे सारखं नाही. आमच्या इकडे कसं शंकरपट म्हणून राहतो, इलेक्ट्रॉनिक घड्याळ राहणार, मागचा धागा तुटला का ती घडी चालू होते, पुढचा तुटला का ते आपोआप थांबते.
हा काय?
मग ज्या सगळ्यात कम सेकंडमध्ये आला तो एक नंबर करतो. मग त्याच्यापेक्षा दोन मिली तीन मिली लेट असं दुसरा तिसरा नंबर असं राहतं.
नक्कीच ना, तुम्हाला पण साताऱ्याचा खेळ माहिती नसेल ना पहिले?
नाही, खेळ माहीत होता, पण मी बी आलो नव्हतो. मी फर्स्ट टाईम आलतो याला फलटणच्या मैदानाला.
अं, तुमचे आणि लखनचा नाता कसा आहे?
लखनचा आमचा नाता लई जवळचा आहे.
काय एक आठवण सांगा ना.
लखन आठवण म्हणजे त्यानं आत्तापर्यंत आपल्याला कुठं निराश नाही केलं, नाराज नाही केलं कोणत्या पण. आता झाले तीन महिने तेव्हापासून लखन सोबतच आहे कंटिन्यू.
अं, थोडाफार एखादा किस्सा सांगा ना लखन आणि तुमचा.
किस्सा काय, त्यानं फर्स्ट टाईम इकडं आणलं, आम्हाला लई खुश केलं चांगला पलटणच्या मैदानाला.
हा काय,
वाटलं नव्हतं बाबा, कोणाला वाटत नव्हतं बाबा आपण इतकं येऊन एक नंबर करू, तिथं सगळा आनंद भेटला. म्हणजे त्या बैलामुळं आपल्यालाच ओळख आहे इकडं या भागात.
नक्कीच ना. मग नंतर ना आत्ता जे मैदान होतात ना, लखन आला तरी गर्दी होते जागेवर.
हा होते आता फॅन्स फॉलोअर झाले ना त्याचे भरपूर.
अं, तुम्ही आणि बाकीची मंडळी आहेत
टीम आहे अजून आमची टीम आहे घरी आहे, सकाळी येणार आहे आमची टीम.
येणार आहेत का उद्या?
हो हो.
अं, तुम्ही ना लखनची काय कशा प्रकारे सेवा करता?
सेवा काय आता सगळी सेवा करावी लागते आम्हाला. त्याचा खुराक गिराक, त्याला प्रवास कसा करायचं, काय करायचं, किती टायमात किती लांब जायचं, कुठं थांबायचं आहे, काय करायचं आहे, सगळं पाहावं लागतं आम्हाला.
आता तुम्ही मैदानातून डायरेक्ट इथे आले का कुठं मध्ये थांबलेले?
नाही नाही, आता आम्ही काय केलं, त्याला जे मैदान केलं तिथून ओगलेवाडीला थांबलो होतो आम्ही वैभवदादांच्या घरी. तिथून थांबलो, तिथून साडेआठ वाजता निघलो तर तिथून डायरेक्ट नॉनस्टॉप आलो आम्ही. आम्हाला थांबायचं होतं पण आम्हाला ते तुमचं महामार्गानं कुठं चान्सच नाही भेटला बैल उतरायला कुठं.
हम्म, नाही डायरेक्ट येतो तो मग एक्सप्रेसला
हां, तर तर पुण्याचं मी म्हणलं पुण्याच्या पुढं बैल उतरू कुठं तरी, पण ते चान्सच भेटला नाही. मग डायरेक्ट इथं आलो नॉनस्टॉप, पाच वाजता आलो तो.
सकाळी?
नाही काल संध्याकाळी संध्याकाळी.
हा का संध्याकाळी? नक्कीच ना.
हो
आता लखनची आठवण म्हणून ना बिंजोडला पण त्याची शर्यती खूप आता नाव करणार आहेत, तिकडे पण ते बिंजोडला आठवण राहील, काय बोलता?
राहील ना आता, त्यानं पहिले बी आलं तर गुलाल, ते नाराज तर करणार नाही, शंभर टक्के आठवणीत राहील बैल.
अं, बैलाला ना तुम्ही म्हणजे कशाप्रमाणे अजून जपता आणि कोणत्या दृष्टिकोनाने बघता?
त्याला असं म्हणलं मुलापेक्षा जपतो बाबा. आता आमचा मालक समजा त्याचं त्याच्या मुलगाला इतकं विचारत नाही, आम्हाला फोन लावतो बाबा बैलाला दूध दिला का, उंडा दिला का, कसं आहे बैलाची तब्येत कशी आहे. आणि आपण पण त्याला आपलं म्हणजे घरसारखं जपतो. आपण त्याच्यावर आहे कामाला, पण आपण त्याला स्वतः आपलं समजून त्याला काम करतो आपण.
त्याची एक चांगली सवय सांगा ना लखनची.
सम आहे ते, तो शिस्तीचा बैल आहे पळणारा असा. असं जास्त ते काय असं वाटत नाही. आता तुम्ही पाहिलं तुम्हाला वाटणार नाही बाबा इतका टॉपचा बैल असा पळून, ते शरीर वैष्ट म्हणून, पण तो प हां त्याचा शिस्त म्हणजे पळायला बी शिस्त वेगळीच आहे त्याची.
एकदम शांत बसला, एकदम आरामशीर. हा काय.
हो.
अं, इथे गाडीवर ड्रायव्हर कोण अ, असतो नेहमी लखन?
आमचा किशोर ड्रायव्हर असतो तोंडोळीकर.
हा काय.
हो
अं, आज ते उद्याच्या मैदानाला येणार आहेत का?
येणार आहे, येणार आहे, आमच्या टीमच येणार आहे सगळे सगळे.
जवळजवळ किती मोठी टीम असेल काय, पंधरा वीस तीस?
पंधरा नाही मग सात आठ जण येईन. तशी टीम लई मोठी आहे आमची, पण इतक्या लांब येणं होत नाही ना सगळ्याला.
हो हो.
आमच्या इकडे असलं मैदान तर पुरी टीम राहते आमची, साठ पासष्ट जण आमची.
अं, तुमचं अजून काय मत मांडाल लखनबद्दल?
लखननं खूप नाव केलं बाबा, आपलं नाव केलं, मालकाचं सगळं, म्हणजे खूप आनंद दिला ना आपल्याला.
नक्कीच.
जिल्ह्याचं म्हणजे करुडी गाव कुठे कोण ओळखत नव्हतं. संभाजीनगरचं फेमस होताच, पण असं बैलाच्या विषयात फेमस नव्हता संभाजीनगर. आता तुमच्या इकडे कसं म्हणतात लखन आला म्हणजे संभाजीनगरचं लखन आला, म्हणजे त्याला लखन ते म्हणून ओळखतं ना, संभाजीनगरचं लखन आला.
हो. नाही तर कधी तुम्हाला पण असं वाटेल का बाबा बैल आपल्याला इथपर्यंत पोचवेल आज?
ते वाटलंच घेताना जेव्हा घेतलं तेव्हा ते म्हणजे आमच्या इकडे पळत होता ना, तर आमच्या इकडे त्यानं भरपूर नाव केलं, पण इकडं नव्हतं, पण इकडं पण त्यानं भरपूर नाव केलं त्याचं.
पण अं, तुम्हाला कधी असं वाटलं का आपला क्षेत्र सोडून अं, सातारा क्षेत्रामध्ये आपण उडी घ्यावी?
वाटतं आता पहिले म्हणजे याच्या अगोदर एक बैल होता आमच्याकडं, तो ओम नाव म्हणून, आता पण आहे बैल, तो बैल पण चांगला पळतो आमचा. पण ते होता दोन तीन मैदान एकदा राहिला होता ते घाटावर एकदा, पण तो फायनल मान भारत केसरीला, पण तो फायनल झाला नाही कोण तिथं.
अं, आता तुमचा साताऱ्याचा प्रवास चालूच असेल ना काय मग?
हा चालेल, आम्ही काय जास्त मैदान करत नाही, आम्ही कसं जास्त पळवत नाही. आठ दिवसाला, दहा दिवसाला, पाच दिवसाला असं रोज नाही पळवत आपण, एक दिवस आठ, दोन दिवस आड.
पण मी बघतो ना, तो लखन ज्या मैदानात जाईल ना त्या मैदानात फायनल असतेच कुठल्या ना कुठले.
हा फायनल आता एक नंबरच केला आहे त्यानं भरपूर ठिकाणी, पाच सहा मैदान झाले आता.
तुमच्या आठवणीतला ना अं, नंतरचा कोणता एक नंबरचा मानकरी कोणत्या तुमच्या आठवणीत?
आता तर त्याची खरी सुरुवात तुमच्या इथून मुंबईहून बैल गेलता, बैल आजारातून गेलता बाबा भरपूर, आम्हाला बी वाटत नव्हतं का बैल एक नंबर करून म्हणून, आजारातून बरा झाला तो. त्यांना परवा दिवशीच एक नंबर केला. पंधरा दिवस वीस दिवस बैल एकदम आजारी होता, काहीच खाल्लं पिल्लं नव्हतं, पण त्याने इतकं खुश केलं तिथं, बिमारी आजारातून निघून एक नंबर केला. आता कसं आहे, आपण आजारात निघतो थोडं आपल्याला वाटतं ना बाबा असं होईल ते होईल, त्यांना आजारातून निघून तो जी ती गती आहे तस तीच गती सेम त्याची होती.
अं, मी काय बोलतोय, आज अं, जे आपल्या बैलाने आपल्याला आजपर्यंत एवढं दिलं ते कोण देऊ शकलं असतं का?
नाही, कोण नाही देऊ शकतं. त्याच्यामुळं सगळे नाव आहे, हे आहे, ओळख आहे, गिळख आहे, सगळं आहे आपल्याला.
नक्कीच ना, त्याचे उपकार कुठे फेडू शकत नाही हो.
नाही नाही, त्याचे उपकार फिटत नाही. किती पैसा संपत्ती असली तर काही कामाची नाही, बैल पळायला तरच आहे या क्षेत्रात.
नक्कीच ना, बैल पळाला तर सर्व होतं.
स बैल पळायला पाहिजे बस.
अं, तिकडे ना तुमच्या भागामध्ये ही गाडी कुणाच्या नावाने धावते?
हे सर्जेराव पाटील चव्हाण, ओम मनोहर पाटील चव्हाण, छत्रपती संभाजीनगर.
हम्म, आणखी काय तुमचे मत दादा, काय तुमचं मत सांगाल का? दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, तुमचं एक वैयक्तिक मत काय सांगाल लखनबद्दल?
लखन हा बैल इतका भारी आहे, म्हणजे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो आम्हाला कुठेही गेला, कुठे बी गेलो तरी गुलाल घेऊन आल्याशिवाय वापस नाराज करत नाही काही नाही काही.
अं, तुम्ही सर्वात पहिले पलताना कधी बघितलेलं लखनला?
लखन आमच्या इकडं शंकरपाटात पळायचा. मग शंकरपाटात पळायचा तर ते आम्ही बघितला एका एका मैदानाला का बैल चांगला पळतो बुवा. तर मग मालक म्हणे बैल घेऊन टाकू, मग त्याची खरेदी केली आम्ही.
मग नक्की पहिले शंकरपटामधला तिथलाच प्रॉपर बैल आहे काय?
हो, आमच्या इथलाच प्रॉपर बैल आहे.
अं, काय असं वाटतंय का बा आज मुंबईला आले, काय वाटतं?
मुंबईला आलो म्हणजे आनंद वाटतो, कारण की बैल पळतो म्हणून आम्हाला मुंबईला यायला पाहायला भेटली किंवा मग सगळं काही व्यवस्थित आहे.
नक्कीच ना, बैलाने हा दिवस दाखवला आपल्याला
बैलाने हा दिवस दाखवला, मेन कारण बैलाने दिवस दाखवला.
खरोखर ना.
हो, नसता पळला तर आम्ही बी आलो नसतो.
त्याचे उपकार कुठं
त्याचे उपकार कधीच विसरणार नाही आम्ही.
नक्कीच ना, त्याने खूप काय दिला हो
नक्कीच नाही. खूप काय म्हणजे नाव पण केलं, सगळं काही केलं.
या बैलगाडी क्षेत्रामध्ये ना. त्याने एक तुम्हाला अशा पदावरती नेऊन ठेवलाय ना, ज्या जितना कोणी हे नाही करू शकत.
आता लखनचं नाव कधी मिटणार नाही आणि पुसणार नाही, इतक्यावर तर त्याचं नाव गेलंच, पण आम्ही पण त्याचं नाव विसरणार नाही, कधी त्याला विसरणार नाही.
अं, एक प्रश्न विचारायचा झाला ना, तर तुम्हाला आवडणारी लखनची चांगली सवय नाही तर एखादा किस्सा सांगा ना.
लखनची सवय अशी आहे की लखन आता बसलेला आहे, आता उठला पण आपण याला असं सोडून धुवायला धुवायला कधी नेलं, आंघोळ घालायला त्याला समजा, तर शांत उभा राहणार, मारणार नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एखादा किस्सा सांगा तुमच्या आठवणीतला लखनचा किस्सा.
आमच्या आठवणीतला काय की त्यांनी सांगितलं फलटणचे मैदान तेच.
नाही, तुमच्या नजरेमध्ये आलेला बाबा का आज बैल माया खूप जवळ आलता प्रेमाने वगैरे काय?
बैल तर तसा रोजच प्रेमाने जवळ येतो. आपण जर उभा राहिलो समजा तर बैल मायापोटी आपल्या जवळ येईन चोळण्यासाठी.
चालेल दादा, तुमचं पण मत थोडाफार व्यक्त करा.
धन्यवाद.